बापरे बाई, बायका आलाय पण यांचं खूपच लवकर झालं हो. स्वयंपाक केला की नाही केला यांनी घरी? आपण तर तिघी तिघी चौघी चौघी असल्यावर उशीर झाला आपल्याला. बाई रश्मी, बाया बात अटकतात. चल बरोबर, आपण बसलो सगळा स्वयंपाक करत. ते न नैवेद्यापुरतं केलं, शिरण पूजेला आल्या. आता घरी जाऊन डबल करते. चल चल, तिकडून समोरून पूजा करू, तिकडून मांडेला आहे. हो ना, चला. अरे नैवेद्याचं ताट तुमच्याजवळ आहे ना? चल, मम्मी घेऊन येऊन राहिला ना मागून नैवेद्याचं ताट. चल आपण पूजा करणं सुरू करू, तोपर्यंत मम्मी येतात. हा, मला वाटलं आता इथून एवढ्या लांबून वापस जावं लागते की काय. किती लांब आहे हो. तिथं आपल्या घराजवळ होता त्याचीच खाणी पूजा केली. काय करायला लागते ते वडाचं झाड, हे वडाचं झाड. चाल इकडे एवढा लांब. बापरे, अजून किती तापून राहिलं बरं मोहिनी ते. काल छान थंडावा होता, पाऊस आला तर ना, आज परत ऊन तापून राहिलं. आज जरा पाऊस यायला पाहिजे होता, म्हणजे जरा थंडावा असता. नाही नाही, बरं झालं बाई पाऊस नाही आला, नाही तर चिकचिक ई माझी सगळी साडी खराब झाली असती. बरंच झालं, जाऊ दे, मोकळंच वातावरण पाहिजे. पण या घामाने मेकअप चाललं ना सगळं माझं. मी एवढं सगळं सोनं घालायला लावलं आई नाही, यांना गरमी होऊन राहिली.
बापा रे, मस्त तयारी केली.
पाव काही म्हणता काय, पूजा करायला चालली ना मी. किती बायका असतात तिथे, सर्वजण पाहतात ना मग. <laughs> आणि माझी न्यू ज्वेलरी, सगळ्या बायकांचं लक्ष तिकडेच असतं. मग काय तर, काल तर मला सोनूताई म्हणत होत्या, तुम्ही तुमचा नवीन सेट घालाल ना हो? म्हटलं मग काय तर, <laughs> ऑब्व्हियसली म्हटलं त्याच्यासाठी ठेवलाय ते. बघा ना किती सुंदर दिसतोय. हे बघा, तुमचं ताट वाढून ठेवलंय, तुम्ही जेवून घ्या हं? मला थोडासा वेळच होईल.
तिथे काय जावं, तिथं काय पूजा करशील चालली असेल ना?
नाही नाही, आमचं फोटोशूट पण आहे तिथे. सगळ्या आमच्या किटी पार्टीच्या बायका जमल्यात ना. मग त्यांनी म्हटलंय थोडंसं टाइम म्हणजे आता कसं वेळच लागतो, वेळ लागेल मला, तुम्ही तुमचं जेवण आवरून घ्या.
अरे तू आली की सोबत जेऊ ना मग. काय ताट म्हणून ठेवलं, राहू दे, झाकून ठेव, जाय पूजा करून ये तू, मग सोबतच जेऊ. राणी जेवली का?
हो, राणीचं जेवण झालंय. आता बघा तुमचं ताट काढून ठेवलं होतं, म्हटलं उगाच माणसाला उशीर झाला उशीर झाला, मग ठेवा झाकून राहू द्या. मग आता चालली मी हं. बरं मी कशी दिसते?
मस्त.
हे, फक्त मस्त. अहो सगळ्या बायकांमध्ये उठून दिसेल की नाही, म्हणजे दोन तीन बायका जडून खाक होतील की नाही, असं सांगा ना. माझी साडी बघितली का? वाव, सध्याच म्हणजे लेटेस्ट चालू आहे ना हे. मला मिशोवरती अगदी स्वस्तात मिळाली. मी तर सांगितलंच नाही, म्हटलं 8,000ची आहे. <laughs> माहिती आहे का, सोमारी ताई तर म्हणते बापरे, म्हटलं मग स्पेशल वटपौर्णिमेसाठी दिली म्हटलं माझ्या नवऱ्याने मला, सरप्राईज गिफ्ट आहे म्हटलं. बाई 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 बाई, सोनल तर अगदी जोडून खाकच झाली. बरं मी येते हा. कसं मेकअप कसं फ्रेश असलं की व्यवस्थित दिसतं. तसे आज खूप दमट वातावरण आहे, तरी मी मेकअप फिक्सर 2 वेळा लावलं. म्हटलं अजिबात माझा मेकअप इकडे तिकडे जाता कामा नाही. माझा तर विचार पार्लरमध्ये जाऊनच तयार व्हायचा होता, पण कसलं झालंच नाही ना. पण बरं व्यवस्थित केलं ना मी, अगदी मस्त. चला येते मग मी पटकन जाऊन. सगळ्या गेल्या ना, दिसल्या मला. मुद्दामून ते मला टाळून गेल्या आज, कारण त्यांना माहिती होतं माझं सगळ्यात नवीन आहे ना. चला जाते मी, त्यांना जरा जळून येते.
जाय, ती बळाची पूजा करायला चालली का तिकडे बायाला जोडवायला चालली हेच मला समजून नाही राहिलं. जाय बाबा, फक्त एवढे बायाला जोडू नको की त्या वळाले म्हणतील पुढच्या वर्षी हिचाच नवरा आम्हाला भेटो, एवढे गिफ्ट देते इले सरप्राईज मध्ये, या इडीले कुठे समजते. <laughs> हात जोडून माफी मागतो वहिनीनो, बहिणीनो, आईनो, मावशीनो, ताईनो. <laughs> एक जोक बनून समजा का भावाचा आणि हसा टाके फोडून.
<laughs> काय म्हणता समजा जणी, झाली का तुमची वडाची पूजा? आम्ही ठरवलं म्हणलं सगळे सगळे Marathi comedy कार्टूनच्या सगळ्या बायका एकाच वडाची पूजा करेल या म्हणलं. पहा किती दुरून दुरून आल्या वय का, कोण कोण होय, समध्या जणी आल्या. काही काही राहिल्या का? नाही व माय, मी सुषमा, हे का माझ्या सासूले बी संग आणलं, माई आई हाय, माई भावजय हाय, माई जानकी बहिणी आली ना संग वडाची पूजा करायला. हो मी आशा, हे पा माई ननदबाई शिलाबाई आल्या, माई सासूबाई आल्या, रंजना नाही आली. असं का? ओ माय बाई, सत्तूबाई, सत्तूबाईच्या सुना, माय बाई व. मग मा दोन्ही सुनाईले घेऊन आली मी. माय बाई व, इकडे माय रश्मी आहे काय, मोहिनी, लेकरं काय म्हणतात? आनंद खुशी मजेत आहे माय बाई व. इनबाई <laughs> माय इनबाई आल्या का? हो मग काय तर ना दोन्ही पोरीली आणलं. हे काय मंदा आणि सुनंदा. अमाय रश्मीची आई बी आहे बरं. अति दबली माय मंदात, नाही तर म्हणसा इनबाईले सोडलं का? इनबाईले नाही सोडलं, रश्मीची आई बी आहे. रश्मीची आई हात वदर करा. <laughs> काय माय इनबाई मजा करता. ओ माय, माई सून नाही आली, माय गेली ते हैदराबादले. तिने म्हणलं थांबो म्हणलं, vatapirnima झाली की ये, पण ते ऐकते का माय? ते तर बाप्पा आली माय बाई. जाऊ द्या, तर ती पुंजीन ते वर सारखंच आहे. ओ माय बाई, इमले लयच मागं उभी राहिली बा, जशी काही मटर गावची पाहुणी आहे कुठची. काय माय शांताबाई सांग माय, आता साऱ्या पाहुण्या मंडळी जमा केल्या, म्या म्हणलं आपण घरचे घरचे मागं राहू. मी ना सरिताला नाही दिला का आवाज? हा हो येऊन राहिली हो, सरिता बी येऊन राहिली माय. तिच्या सासूले भूक लागली तर पहिले बुडीले पुरणाची पोळी टाकली ती ना, म्हणे सासूले जीव घालतो आणि येतो म्हणे. म्हणलं घाल माय जीव, वळ मग पूजो, सासूले पहिले शांत कर माय, नाही तर ती दिन महादेवाले भडकून. <laughs> आता समजा जणी जमा झाल्या तर करा मग वडाची पूजा करा साजरी. आणि तुमची वळ झाली का हो तुमच्या समधीची? आणि तुम्ही पुरणाच्या पोळ्या केल्या की नाही केल्या? बॉले साजरं तुपाची धार टाक जा त्याच्यावर आणि गरम गरम भजे तळून खाऊ घाल जा. साडी गिडी मागली का नाही मागली? नाही का घातली पेटीतली काढून? हा मले बी माहित आहे मॅच कोणती नाही घातली, लय जुनी वय, पेटीतली काढली, इस्त्री केली आणि घातली. म्हणलं जाऊ द्या, पेरण्या पारण्याचा टाइम आहे आणि कुठेच बोवाच्या डोकसं खा. तुम्हाला तर माहित आहे तसाच आमच्या घरचा बा टोपी घालते, केसच नाहीत राहिले ना. म्हणलं आता अजून कुठे केस उपटा, जाऊ द्या म्हणलं, आहे तेच गुंडायली ना आली बाई वडाची पूजा करायले. तुम्ही घेतली का हो नाही साडी? <laughs> मावशी, शांता मावशी, आता कर भर बरं वडाची पूजा. माय बाई, मग करा करा, तुम्ही करा, सुरू करा. उखाणे सांगल्याशिवाय जाऊन येतात कोणाले. आणि बा आताच सांगतो, नाही तर म्हणसान समदेले नये कपडे घाल लागत होते, समदेले नये साड्या घाल लागत होत्या. जमत नाही रे बापू, तेवढं एवढी मोठी जमा झाली की नाही, ते साडी एकाची इकडे पैती, एकाचं तोंड तिकडे पैती, कोण कुकडे पैती तर कोण कुकडे पैती. त्यापेक्षा म्हणलं हे ते आता थोडा पिच्चा, चला जशा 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 होत्या तशा उचलल्या आणि घेऊन आली.
सांग व रश्मी, सांग, तूच कर सुरुवात उखाण्याची. अ मावशी, तू सांग पहिले. का हो, सगळ्यांचं काय म्हणणं आहे? शांत मावशीनं सांगायला पाहिजे की नाही बरं पहिले? सांग हो माय उखाणा. <laughs> मी तर हमेशा तयार असतो. जपीत बी म्हणलं कोणा तर रावाचं नाव घेता, मी म्हणतो घ्या ऐकून. बरं ऐका आता. लग्नात घेतले सात फेरे, शांताराम रावांचा हातात घेऊन हात. लग्नात घेतले सात फेरे, शांताराम रावांचा हातात घेऊन हात. म्हणूनच तर आज वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेऱ्या घालते सात. मस्त हो माय शांता वहिनी. म्हणूनच आमचा भाऊ बी तुमच्या मागं पुढे मागं पुढेच फिरते माय बाई. हायत नंदा, इकून बी बोल देत नाही, तिकून बी बोल देत नाही. असं साजरं नाव घेतलं ना म्या तरी बी नंदाईच्या पोटात दुखते. काय करा माय, दुखू द्या दुखलं तर, नंदा आहेतच त्याच्यासाठी. काय सतूबाई, मला काही ऐकून नाही आलं, तुम्ही काही म्हणलं अशीन तर. घ्या आता सतूबाई, तुम्हीच सांगा. सांग माय, साऱ्या तरण्या टाठ्या पोरी राहिल्या आणि मला म्हातारीवरच आणलं का आता? ऐक माय बाई, कोल्हापूरच्या देवीला सोन्याचा साज. ऐक जा वहिनी, म्हणलं शांता वहिनी, कान देऊन ऐका. कोल्हापूरच्या देवीला सोन्याचा साज, मोतीराम रावाचं नाव घेते, दोन्ही सुनाईला घेऊन आली मी वटपौर्णिमेलाच. माय बाई, हे बाकी मरलं मस्त केलं बाई तुम्ही, दोन्ही सुनाईला आणलं माय. लाईनीला तर पाहिलं माय, मोठेला तर पाहिलंही नव्हतं म्या. हा, नाही आता बाई हमेशा सांगतात तुमच्या विषयी. आज मी तशी <laughs> म्हणजे बडबडी बरं माय, अशी काही हे नाही माय बाई. सांग माय मग आता मोठी सून बाई, नाव सांग ना. सांगा मोठे बाई, तुम्हीच सांगा. तुमच्यावर जर वार पेटला की माय पेटून जाते माय. मला काही उखाणा गिखाणा याद नाही हो माय बाई. हा, मी तर घरून पाठच करून आली. <laughs> सांगतो ना. वटवृक्षामुळे शोभून दिसतो निसर्ग, वटवृक्षामुळे शोभून दिसतो निसर्ग, रामराव सोबत असता धरती वाटे स्वर्ग. माय बाई, पाय वा कशी हुशार आहे माय मोठी सून. <laughs> मा लेक बी तसाच आहे माय, धरतीवर तिले स्वर्गच वाटते मा लेका संग संसार करताना. माय बुडीला पाहिलं काय खरं वाटलं. अ मांग उभं राहिल्या रश्मीच्या सासू. सांगा माय, येईन बाई ना सांगा. माय बाई हो, आणलंय का मावर लागे येऊ द्या लागत असं वजे वजे. बरं ऐका माय, खान तशी माती, खान तशी माती, ज्योतिरामराव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती. बरं माय बाई. <laughs> म्हणलं शांताबाई, मला उखाणा आला, मी सुषमा, मला आठवला, मी घेऊन घेतो बाई हो. अमाय सुषमा, सांग माय बाई सांग. <laughs> ऐका समजा जणी आता बाई, कान देऊन ऐक जा. <laughs> कपाळावरील कुंकू मांगल्याची खून, कपाळावरील कुंकू मांगल्याची खून. ऐक जा म्हणलं ननद बाई. मीनाबाई, तुम्ही तर म्हणता की तुमच्या भावाचा मा काही पटलोच नाही. ऐका, कपाळावरील कुंकू मांगल्याची खून, मनोहर रावांचा आणि माझे जुळले 36 गुण. हा व, म्हणूनच त्याचा खाल्ला घास अंगी लागू दे नाही देऊन राहिली. मुकी राय ना माय मीना, काय कर लागते? सणाला आली ना तुझी भाऊज येतो घरी, मुकी राय ना. मस्त वा सुषमा बाई, एकदम झाक, लय साजरं घेतलं माय बाई. माका मस्त असते <laughs> झाकच. ओ my, सगळे शांत आमच्या शिलाबाई, आशाबाईची ननद. शिलाबाई, सांगा बरं तुम्ही एखादा उखाणा साजरा. लय शांत हा बाई तुम्ही. बरं तुमची खुशी काय म्हणते? अन तुमच्या खटाळ सासूबाईले काऊन नाही आणलं? नाही तर सांग माय घरी गेल्यावर शांता बहिणी अशा म्हणत सांगू नका माय बाई. इन बुडी माय जिट्या लुसेले. <laughs> नाही, ते आत्याबाईची तब्येतच नव्हती बरोबर. बरं माय, सांगा उखाणा. लयच गरीब आहेत बाई शिलाबाई. हो, सांगते ना. दारासमोर काढली लक्ष्मीचे पावलं, दारासमोर काढले लक्ष्मीचे पावलं, दारासमोर काढली लक्ष्मीचे पावलं, तेजसरावांचे साधे रूप माझ्या मनाला भावलं. ओ my बाई, झाले का उखाणे घेणं सुरू? माय तर म्हणलं माय हुकतेच की काय. माय कोणाचा नंबर आहे? असू द्या कोणाचाही, मी आली, मी घेतो आता एक उखाणा. हा माय सांग, सरिता आली का माय? दिलं का सासूले वाळून? हो माय, दिलो. हा बा, ऐका उखाणा. शब्द तिथे नाद, शब्द तिथे नाद, कवी तिथे कविता, शब्द तिथे नाद, कवी तिथे कविता, कैलासरावांची जोड जणू सागर आणि सरिता. मस्त व मस्त. आता रश्मी का तुला इतका मान पाहिजे का? घे ना नाव, सांग ना जवळचं नाव साजरं. हा नाही बा मावशी, <laughs> सांगतो ना, ऐक. स्वप्नातला गुलाब गालात हसला, स्वप्नातला गुलाब गालात हसला, रविरावांचं नाव घेण्यास मान कसला. हो शांतावहिनी, कोणाला विचारा नका विचारू, मा भावजली विचारा ना. मंदा पाना चुपचाप उभी राहिली ना माई. आज मंदा माहेराच्या अंग जाऊन उभी राहिली माय बाई, इकडे नाही राहिली माय, त्या पार्टीत गेली माय माहेराच्या इकडे. विचारा ना तिला नाव विचारा ना. होय माय बाई, हो. मंदा सांग ना बाई, सांग माय देराचं नाव सांग माय साजरं. तू कोण राग बदली माय, भांडण करून राहिली का? नाही नाही, भांडण करून कशाला. हृदयात रावांच्या शिरली मी एकटीच आत, हृदयात रावांच्या शिरली मी एकटीच आत, म्हणून वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेऱ्या घालते सात. जर दुसरी कोणी आली त्यांच्या जीवनात तर दोघांनाही घालेन एक साथ लात.